पावसाळ्याच्या सुरुवातीला येणारी पहिली मुख्य जर कोणती अडचण असेल ती म्हणजे शेळ्यांना येणारा मावा. आता ह्याच्यामुळे नुकसान काय होते मी तुम्हाला सांगतो. समजा एखाद्या शेळीला मावा झाला, त्या शेळीला चारा वगैरे खाता येत नाही, तोंडाच्या आजूबाजूला सगळीकडे फोडं येणार, दुखापत होणार, त्याच्यामुळे ताप येणार शेळीला, शेळीचं पोट न भरल्यामुळे शेळीला दूध येणार नाही. आणि जर जर घरात जर पिल्ले असतील तर त्या पिल्लांना दूध न पुरल्यामुळे त्यांचं संगोपन व्यवस्थित होणार नाही. म्हणजे डायरेक्ट त्या मावा जो झालेला असतो त्याच्यामुळे किती नुकसान होते बघा डायरेक्ट पिल्लांवरती. म्हणजे शेळीपालनाचं उत्पन्नच कशात आहे, पिल्लांमध्ये. म्हणजे पिल्लाचं जर संगोपन जर व्यवस्थित होत नसेल तर कुठेतरी शेळीपालन परवडत नाही. म्हणजे एक नॉर्मल गोष्ट आहे, पण त्याचं बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचं म्हणजे तुम्ही थोडंसं म्हणजे सिरियसली घेतलं पाहिजे ह्या माव्याला वगैरे. बरेच शेतकरी काय करतात, 8-10 दिवस इग्नोर करतात, मग ते होतंय का थोडंसं जास्त प्रमाणामध्ये झालं की ते जनावर आजारी पडणं आणि पूर्ण पूपच भरल्यासारखं होतंय, ते पूर्ण रक्तबंबाळ होतंय. मग त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्टरला बोलवून सुद्धा ट्रीटमेंट करावी लागत असते. मग हे इथंपर्यंत म्हणजे इथंपर्यंत विषय जाऊच द्यायचा नाही. त्याच्यामुळे नॉर्मल गोष्ट सांगतो तुम्हाला, हळद, कापूर आणि खोबरेल तेल हे जर मिक्स करून जर 2 ते 3 दिवस जर लावलं, 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये सावकाश, हां आता गावरान तोडगा असल्यामुळे थोडं 1-2 दिवस उशिरा रिझल्ट येणार, 100% रिझल्ट येणार आहे, येत आहे भारी, एक नंबर रिझल्ट आहे, मी स्वतः केलेला आहे, चांगला प्रभावी उपाय आहे हा, तुम्ही करू शकता. हा झाला गावरान तोडगा. आपलं खोबरेल तेल, आपण कापूर आणि हळद हे 3 मिक्स करायचं आणि हे जर व्यवस्थित जर लावून घेतलं त्या शेळीच्या तोंडाला तर 100% कव्हर होते. आता तुम्हाला जर मलम जर सांगायचं म्हटलं, आता बऱ्याच जणांचा विषय असतो की चांगलं एखादी मलम जर असतं तर एक नंबर हे झालं असतं, कारण की मावा आहे सिरियसली घ्या हा पण, हां तितका म्हणजे मोठा आजार नाही जेणेकरून असं घाबरण्यासारखं, नॉर्मलच आहे पण नुकसान नाही करता हे. आता बघा हे तुम्हाला दिसत असेल हिमॅक्स मलम. आता हा रोग होऊ नये म्हणून का करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण अगोदर बघा हे भेटतं हिमॅक्स मलम, मेडिकलवरती भेटत असते आजूबाजूला सर्वांच्या सगळीकडे. हिमॅक्स नावाचं जे मलम आहे ते 2 ते 3 वेळेस 2 दिवस 3 दिवस जर लावून घेतलं, पूर्ण ज्या जे खपल्या ज्या असतात ना बांधलेल्या, त्या खपल्या थोड्याशा टोकरायच्या, थोडंसं खपल्या काढल्यासारखं करायचं, अजून पूर्ण लेप देऊन घ्यायचा नॉर्मली, एक नंबर 2-3 दिवसामध्ये मावा राहून जातो. आणि दुसरी गोष्ट, आता मावा झाल्याच्या नंतर तर उपाय करायचाच आहे तो, पण होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, कारण कसं आहे बऱ्याच वेळेस काय होतंय, मावा कुठे गेला आता, हा इथं, तर बघा ही तुम्हाला दिसत असेल बॉटल, हे आहे पोटॅशियम परमॅग्नेट, बऱ्याच जणांना माहिती आहे, जर कोणाला माहीत नसेल तर हे बघा, हे 20 रुपयाला डबी भेटत असते मेडिकलच्या दुकानामध्ये, 20 रुपयाला काडीच्या डबी एवढी डबी असते, ह्याच्यामध्ये 2 चिमटी जेवढं बसते तेवढे 1 लिटरच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं, ते पूर्ण पाणी ब्लॅक कलर म्हणजे पर्पल पिंक कलर अशा अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसते, पूर्ण जे पाणी असतं लाल कलरचं, ह्या पाण्यानं काय करायचं, ते तोंड व्यवस्थित धुवून घ्यायचे, शेळ्या सोडण्याच्या आधी सकाळी मस्तपैकी तोंड धुवून घ्यायचे त्यांचे, त्याच्यामुळे होते काय निर्जंतुकीकरण करण्याचं काम करते, तुम्हाला तर माहितीच आहे, त्याच्यामुळे मावा होणारच नाही. झाल्याच्या नंतर हिमॅक्स मलम आलं, मग ते आता जर हे जर तुम्ही जर केलं सुरुवातीला पावसाळ्याचे 15-20 दिवस करायचं हो, कारण रोज रोज पूर्ण 4-4 महिने करायचं काहीच गरज नाही. समजा जर तुम्ही जर हे केलं तर ते कापूर लावा, हळद लावा, खोबरेल तेल लावा, तूप लावा किंवा ते आपले हिमॅक्स मलम लावा, ह्या गोष्टी करायची गरजच नाही. जर पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यात थोडंसं जर तोंड धुतलं तर हां व्यवस्थित धुवून घ्यायचं, नाही तर 5 चाल तुम्ही त्याला, तसं अजिबात करायचं नाही. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळीपालनामध्ये रोगराई आहेत, भरपूर प्रमाणामध्ये रोगराई आहे, मरतूक आहे निसर्गाने घातलेली, पण जितकं जास्त मरतूक तुम्ही थांबण्याचा प्रयत्न करचाल, जितकं जास्त अडचणींना तुम्ही जर व्यवस्थित जर नियोजनला जर लावत असाल तितकं जास्त प्रमाणामध्ये शेळीपालन तुम्हाला परवडत असते. बंदिस्त शेळीपालनामध्ये सुद्धा मावा हा रोग होऊ शकतो बरं का. कारण कसं आहे, सुबाबळीवरती मावा पडू शकतो, मेथीघासवरती मावा पडू शकतो. त्याच्यामुळे करायचं काय, फवारणी वगैरे व्यवस्थित करून घेतली की ताण घ्यायची गरज नाही शेळीपालनामध्ये. त्याच्यामुळे व्यवस्थित चाऱ्यांची निगा करा, चारे चांगले ठेवले की बंदिस्त शेळीपालनामध्ये अडचणी खूप कमी आहेत, काही ताण घ्यायची गरज नाही. आणि एवढ्या सकाळी दररोज आपण 10-11 वाजता शेळ्या सोडत असतो, आज मस्तपैकी 7-8 वाजता शेळ्या सोडलेल्या आहेत बाहेर. कारण मस्तपैकी 2 वाजेपर्यंत शेळ्या आपण इथे चारणार, नंतर आतमध्ये बांधून आपण जाणार मस्तपैकी पिक्चर बघायला. बऱ्याच जणांचा विषय असतो, एकदा शेळीपालन केलं की शेळीपालन सोडलं तर दुसरं काहीच काम होऊ शकत नाही, 24 तास फक्त शेळ्या शेळ्या शेळ्याच करावं लागत असते. तसं काहीच नाही, नियोजन व्यवस्थित केलं, तुमच्याकडे 20-25 जरी शेळ्या असल्या, नियोजन व्यवस्थित केलं तर काही अडचण नाही, तुम्ही वेळ काढू शकता. दुपारच्या वेळेस तुम्ही बंदिस्त शेळीपालनामध्ये आता तुम्हाला सांगतो, जेव्हापासून मुक्त संचार गोठा केलाय दिवसभर मी फ्रीज आहे. म्हणजे काय दिवसभर म्हणजे तितकं म्हणजे काम नाही मला म्हणावं तसं. पहिलं काय व्हायचं, आतमध्ये शेळ्या बांधलेल्या, तिथून इथं पत्र्यात बांधा, मग इथं वैरण खाऊ घाला, परत आतमध्ये बांधा, असं व्हायचं दिवसभर. आता इथं मुक्त संचार गोठा केल्यामुळे एक वेळ शेळ्या इथं फार्ममध्ये आणल्या की दिवसभर आपोआप चारा खातात, मस्तपैकी पाणी वगैरे पिऊन दिवसभर मस्त राहतात. आणि दुसरी गोष्ट, हे मस्तपैकी पिल्लं सकाळ सकाळी 10-10 ml calcium पाजलेलं आहे, ताण घ्यायची गरजच नाही पिल्लांचं वगैरे. तर ठीक आहे, Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.